नाव काय तुझं?
सुची.
तुला शेतातली घरातली कामं येतात का?
हो, मला शेतातले घरातले कामं येतात. मला झाडू मारायला येतं, लादी पुसायला येते, कपडे धुवायला येतात, भांडे घासायला येतात, सगळं वेगवेगळ्या प्रकारचं जेवण बनवायला येतं. मला शेतातले सगळे कामं येतात. मला शेण काढायला येतं, ढोरं सांभाळायला येतात, जनावरं सांभाळायला येतात, गुडघ्याभर चिखलात पण काम करते हो शेतात.
अरे वा, आम्हाला तर मुलगी आवडली.
पण मी हे सगळे कामं करणार नाही.
का?
कारण माझे पप्पा 10 लाख हुंडा देणार आहेत आणि मग ह्या मुलाला मी विकत घेतलं तर हा सगळे काम करणार ना, मी का काम करू? ओ मावशी, ओ काकू, का उठून झाले? नाही, आता काय माझं चुकलं? खरं तर बोललं खरंच जमानाच नाही.
सून असली म्हणून काय झालं? आमच्या घरात सून आणि मुलीमध्ये आम्ही अजिबात भेदभाव करत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिनं माझी बायको आहे, तिला प्रॉपर्टीत हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे. पाहिजे का नाही का?
होय होय, पाहिजे की.
अजिबात आम्ही नाटकं सहन करून घेणार नाही.
ओ, कुणाला बोलायला?
तुझ्या बापाला.
मम्मी, मला एक सांग, जेव्हा मी जन्मलेली तो मला बघून तुला काय वाटलेलं?
अगं, हे चुकून कुठलं प्रोडक्ट आलंय? मी तर हे मागवलं पण नव्हतं आणि हे जे एक्सपायर डेट पण नाही. आता मी परत पण करू शकत नाही. काय करायचं? असं ते ठेवलं पाहिजे. अगं, पण तू काय म्हणत होती?
राहून दे, राहून दे.
कुठे गेली होतीस?
मार्केटला.
कशाला?
शॉपिंगला.
तुझ्याकडे तर पैसे नव्हते की, कुठून आले पैसे? कुठून आले पैसे?
एका अटीवर सांगते, पण तुम्ही मला काय म्हणत नसाल तर.
ठीक आहे, सांग.
ह्या कार्डानं.
अगं, हे तर माझं कार्ड आहे की.
सॉरी पूजा, मला यायला वेळ झाला. पाहुणे येऊन गेले का?
हाव, गेले येऊन.
तू कोण एवढ्या टेन्शन मध्ये बसली आहे? पोरग चांगलं नाही का पाहाले?
ओ, पोरग तर लय चांगलं आहे पाहिले, एकदम इम्रान हाशमी सारखं.
मग काय झालं, टकलाय?
नाही, टकलं पण नाही आहे, केस पण मस्त आहे त्याचे, सिल्की सिल्की आहे, शाहरुख खान सारखे.
मग काय झालं, गव्हर्नमेंट जॉब वर नाहीये?
गव्हर्नमेंट जॉब वरही आहे, 80,000 रुपये महिना पेमेंट आहे त्याला, 80,000 रुपये.
अहो, तर मग काय झालं?
पोराच सरनेम आगरे आहे.
ओ, मस्त वाटत आहे ना, पूजा हागरे, पूजा हागरे शोभते ना.
अहो, एक तर एवढ्या दिवसापासून पोरग नव्हतं भेटत, इकडून तिकडून पोरग भेटलं तर त्याचं सरनेम हागरे आहे. मी लग्नच नाही करत आता, पूजा हागरे.
सोनूज पप्पा.
काय ग?
लोक बायकोला सोडून कसे राहते हो?
कसे राहते काय माहिती. मला तर आपली शेजारीन गावाला गेली ना तरी करमत नाही.
काय?
म्हणलं तू शेजारणीकडे गेली ना काही कामासाठी तरी मला घरी करमत नाही.
मला काहीतरी वेगळं.
तुझ्यापेक्षा तुझी बहीण भारी बरं का दिसायला.
मग तिच्यासोबतच लग्न करायचं ना, मला कशाला फसून आणलं?
मी बोललो होतो तिला, पण ती म्हंटली ताईचं झाल्याशिवाय मी नाही जा.
मम्मी, हा, तुझं लग्न कधी झालं होतं?
13 मेला.
तेव्हा तुझं काय वय होतं?
18 वर्षे. का, तू का विचारते?
काय नाही, माझं पण आता वय 25 होऊन गेलं. बोलली तुला लक्षात आणून द्यावं.
ओ मॅडम, नंबर तर देऊन जा.
असं कर ना, 300 रुपये दे आणि सिमच घेऊन घे. नंबरचं काय करशील? देऊ का सिम काढून?
नाही नाही, राहू दे.
अगं सुनी, रोज उठून विनाकारण किरकिर करू नको ग. सोन्यासारखा संसार आहे, सोन्यासारखे लेकर आहेत. माझ्या आयुष्यात तू सोडून दुसरी कोणच नाही ग. विश्वास ठेव की माझ्यावर.
खाव बरं माझी शपथ.
तुझी शपथ.
खाव बरं शांताची शपथ.
मॅडम, मी कुठं मॅडम, माझ्या कुठं शब्द घालायला लागते या माणसाला? तुम्हाला म्हणते माझ्या ह्याच्यात काय नाही मॅडम. या माणसाचं त्या शेजारणीच्या बाईसोबत लफडं चालू आहे. असंच हा माणूस माझ्या पण 150, 1500, 1000 असे कितीतरी शब्द घ्यायचा. माझे लहान लहान लेकरं आहे मॅडम. मी मरून गेली असती तर असला खोटारड्या शब्द घ्यायचा हा माणूस, म्हणूनच मी याला सोडलंय.